पाणी त्याच्यात टाकून द्यायचं आहे. हे पाणी तोपर्यंत गरम होईल. मिनटं झालेली आहे, तेव्हा पाणी चांगलं गरम झालं आहे. हे पाणी आता आपल्याला मटणमध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडंसं परतून घेऊ आपण. परत एक ग्लास पाणी टाकायचं ताटात आपल्याला. असं आपण 4 ते 5 वेळा गरम पाणी त्याच्यात टाकत आहे. आपण हे पूर्ण गावरान पद्धतीने बनवत आहोत. पूर्वी जसं तुम्ही पाहिलं असेल गावी गेल्यावर चुलीवर मटण, ताटात पाणी, त्या पद्धतीनेच आपण बनवतो. परत हे गरम झालेलं पाणी आपण आत टाकून घेऊ. असं अर्धा ते पाऊण तासामध्ये आपलं हे मटण पूर्ण तयार होईल शिजून. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊ.
अर्धा किलो मटण आपल्याला तयार करायचं आहे. त्याला जो मसाला लागणार आहे खडा मसाला आपल्याला, त्याच्याकरता शहाजिरे घेतले आपण थोडेसे, 15 ते 20 काळी मिरी आहे, दगड.